अलेक्झांडर कनिंगहम जो होता, ब्रिटिश अभियंता होता, इंजिनियर होता. हा कनिंगहम जो होता, अलेक्झांडर कनिंगहम, हा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनच्या एरियामध्ये गेला होता. दोन तीन वेळा गेला तो. पहिल्यांदा असाच हौशी संशोधक म्हणून गेला होता आणि बरंचसं साहित्य घेऊन आला. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा सर्वेअर इन्स्पेक्टर म्हणून गेला होता आणि त्याच्यानंतर त्याला मग आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा डायरेक्टर बनवलं किंवा मग सर्वेअर जनरल म्हणून तो तिसऱ्यांदा गेला. अभ्यास त्याने व्यवस्थित केला. त्याला हे लक्षात आलं की हे काहीतरी जुनं आहे, परंतु त्याला कन्फ्युज झालं की ही बुद्धांच्या काळामधली कुठली तरी वसाहत असावी किंवा कुशाणांच्या काळामधली वसाहत असावी. का ते कन्फ्युजन झालं ते पुढे जेव्हा आपण I V C बघू त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की जर तुम्ही ग्रेट बाथचा जर फोटो बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या मागच्या साईडला वर वर जाताना एक माउंड दिसतो की जो स्तूपाचा माउंड आहे. म्हणजे त्याचा अप्पर लेअर जो आहे तो सगळ्यात वरपर्यंत स्तूप दिसतो. मग तो स्तूप पाहून कोणालाही हे कन्फ्युजन होऊ शकतं की या ठिकाणी कुठली तरी बुद्धांच्या काळातली किंवा त्याच्यानंतरच्या काळात, ज्या काळात स्तूप तयार करणं सुरू झालं होतं, या काळातली कुठली तरी वसाहत असावी. मग त्याने ठरवलं असेल की वरचा जो स्तूप आहे तो कुशाणांचा आहे आणि मग खालची जी काही आहे लेयर्स जे आहेत ते जास्त करून बुद्धांच्या काळातले असावेत. मग हे त्याला टाइम फ्रेममध्ये कन्फ्युजन झालं. पण जेव्हा आर्किओलॉजिकल डिटेल सर्वे झाला नंतरच्या आर्किओलॉजिकल डायरेक्टर्सच्या सर्वेच्या डायरेक्टर्सच्या काळामध्ये, त्यावेळेला लक्षात आलं की ही two thousand four hundred fifty before Christ to one thousand seven hundred fifty before Christ एवढे मागची संस्कृती ती आहे. मग खूप मोठा कालखंड मागे गेला. ब्रिटिशांच्या काळापर्यंत, म्हणजे ब्रिटिशांनी I V सीचा शोध लावेपर्यंत दोन हजार वर्ष जवळपास आपला इतिहास म्हणजे आर्यांपासून सुरू होतो असंच कन्सिडर केलं जात होतं. म्हणजे भारताचा इतिहास हा डायरेक्ट तीन चार हजार वर्ष मागे चालला गेला.